हरि ओम. karona na karoti. Yogodas Shri Jay Ganesh Joshi लिखित आध्यात्मिक लेख क्रमांक 7. न करोती. तुला माझ्याकडे यायचे असेल तर तुला स्वतःजवळ बसावे लागेल. तेथे अन्य कोणीही नसावे. याचा अर्थ तू बाहेरील सर्व व्यवहार थांबवायला पाहिजेत. देहभाव शांत करायला पाहिजे. म्हणजे तू तुझ्या आत येऊ शकशील. हे वाटते तितके सोपे नाही, कारण तू एकटा एका जागी बसलास ह्याचा अर्थ तू तुझ्याजवळ बसला आहेस असा होत नाही. कारण अशावेळी तुझे विचार तुझ्याजवळ येतील आणि चर्चा सुरू करतील. तुझे मन कल्पना तर्कटे लढवून तुला उपभोगांसाठी उद्युक्त करू लागेल. तुझी स्मृती गत आठवणींचा कल्लोळ उडवून देईल. आता मला सांग की तू तुझ्याजवळ बसला आहेस का? हे तुझे छुपे सोबती तुझ्या आत आहेत. ते तुला एकट्याला सोडायला तयार आहेत का? अशा गर्दीमध्ये तू माझ्याकडे कसा येणार? माझ्याकडे यायचे असेल तर एकट्यानेच यावे लागते. यासाठी तुला हालचाल न करता बसता आले पाहिजे. तुला कोणाशीही संपर्क न ठेवता राहता आले पाहिजे. तुला कोठे जायची, कोणाला भेटायची, अन्य काही करायची उर्मी थांबवायला पाहिजे. एक ठराविक जागा निवड आणि दररोज तेथे बसत जा. म्हणजे दररोज तेथेच बसून बसून आजूबाजूच्या वस्तूंबद्दल मन मरून जाते, शांत होते, विचार थांबतात, स्मृती बंद होते आणि अचानक. लेख क्रमांक 8. आणि अचानक तुझ्या लक्षात येते की आत श्वास सुरू आहे. अंतःकरणात बुद्धी, स्मृती आणि मन याशिवाय तेथे अजून एक रहिवासी आहे आणि तो म्हणजे आपला श्वास, आपला प्राण, आपला जीव. आता तर तुला चकित व्हायला होते की आपण आत आलो आहोत आणि तरीही श्वास क्षणोक्षणी सुरू आहे. ह्याचा अर्थ मी तर काहीच करत नाही, कोणीतरी जीवित राहत आहे. मी नव्हे, मग मी कोण? येथे लक्षात घे की श्वासाच्या माध्यमामधून मी तुझ्या सन्निध क्षणोक्षणी आहे. कारण ओम तत्सत त्वम असी. मी आणि तू निराळे नाही. तू माझा अंश म्हणजे तू आणि मी एकच आहोत. येथे तुझा माझ्याशी योग जुळून येतो. आता तुला आत्मानुभूती प्राप्त होईल की आपण क्षणोक्षणी एकत्रच आहोत. फरक इतकाच आहे की मी योगधामी ब्रह्मांडाचा कारभार करत आहे आणि तू देहामध्ये माझ्यासाठी सृष्टी अवलोकन करण्याचे काम करत आहेस.
मला कल्पना आहे की तुला काही सुचेनासे झाले आहे. आता काहीतरी अद्भुत अनुभविले आणि पाहतो तर मी देहधारीच आहे, अशा विचाराने तू विस्मयचकित झाला आहेस. तथापि भांबावू नकोस. ही माझी लीला आहे. सर्व मानव हे असेच आहेत. फक्त ते मला आणि पर्यायाने स्वतःला जाणत नाहीत. यासाठीच हा सारा खटाटोप आहे. हे असे घडते. हरि ओम.